हिंदू शेरनी माजी खासदार साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं हिंदू वीर असा पुरस्कार प्रदान करत आहोत. या कार्यक्रम संकल्पित करण्यासाठी आणि पूर्णवत करण्यासाठी अनेक अडचणी गेल्या दीड महिन्यापासून येत आहेत. एक छोटीशी इमेज सोशल मीडियावर व्हायरल झाली, त्या इमेजमध्ये या कार्यक्रमाची पत्रिका होती आणि बिचारे आपल्या कोणत्या तरी हिंदूला वाईट वाटलं असेल, तो हिंदू आपली मोसम नदी ओलांडून नदीच्या त्या बाजूला गेला आणि त्याने समाजवादी पार्टीच्या एका मुस्लिम नेत्याला ती पत्रिका दाखवली आणि त्याने त्याची भावना व्यक्त केली की हम साध्वी प्रज्ञा सिंह को गांव में पैर नहीं रखने देंगे. हाँ भैया, सही बात है, तो क्या अब्बा का गांव है, तू ठहराएगा गांव में किसने आना चाहिए किसने नहीं आना चाहिए, हम झक मार रहे गांव में. इसके बाद मेरे ससरे को बुलाना रहेगा तो तेरी परमिशन लूंगा, भैया मेरे ससरे को मेरे घर में लाऊं क्या? हिंदू बांधवांनो, दुर्भाग्य ओवेसी या गावामध्ये चार वेळा येतो, त्याचे नगरसेवक निवडून आणतो, त्याचे आमदार निवडून आणतो, पण आपलं दुर्भाग्य का साध्वी प्रज्ञासिंग मालेगावात येईल की नाही हे ठरवणारे ते आहेत. तरुण बांधवांनो, हा कार्यक्रम आज जो संपन्न होतोय ना, अनेक संघर्षातून संपन्न होतोय. काही अडचणी आल्या, प्रशासनाने पहिली अट आम्हाला सांगितली साध्वी प्रज्ञा सिंगला कार्यक्रमाला निमंत्रित करू नका. दुसरी अट सांगितली गुढीपाडव्याच्या दिवशी घरी बसा, विराट हिंदू संत संमेलन करू नका. का बरं? दुसऱ्या दिवशी रमजान ईद आहे, गुढीपाडवा घरी साजरा करा, विराट हिंदू संत संमेलन घरी करा. अशी दुर्भाग्यवत भूमिका प्रशासनाची झाली आणि ते सगळं आम्ही आपल्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून या कार्यक्रमाची परवानगी घेण्याचा प्रयत्न केला, परवानगी मिळाली आणि दुर्भाग्याने नागपूरला एक दुर्दैवी घटना झाली आणि त्या दंगलीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण maharashtra त हाय अलर्ट झाला. नागपूरच्या घटनेच्या आदल्या दिवशी जे प्रशासन या कार्यक्रमाला हा म्हणत होतं ते प्रशासन दुसऱ्या दिवशी नाही म्हणालं. नाईलाजानं आम्हाला मुंबई उच्च न्यायालयात जावं लागलं. आम्हाला माहिती आहे का हे देश सत्यमेव जयते या विश्वासावर जिवंत आहे आणि सत्यमेव जयतेचा विजय झाला, या कार्यक्रमाला परवानगी मिळाली. पण दुर्भाग्य, न्यायालयाने दिलेल्या परवानगीचा चुकीचा अर्थ प्रशासनाच्या माध्यमातून काढला गेला आणि या कार्यक्रमाला आपण जे हजार लोक बसलेले आहेत यांच्या नियोजनासाठी अतिरिक्त बंदोबस्त देण्यासाठी काल आमच्याकडे आयोजकांकडे चौदा लाख रुपयाची मागणी केली गेली.
आम्ही स्पष्ट नकार दिला. सकल हिंदू समाजाच्या खिशात चौदा रुपये नाही साहेब, चौदा लाख कुठून आणायचे? आणि मग एक वेगळ्या पद्धतीने दडपशाही केली गेली. माझी प्रशासनाच्या विरोधात भूमिका नाही, माझे प्रशासनातले अधिकारी आज चांगले मित्र आहेत. मी या कार्यक्रमाच्या परवानगीसाठी अनेक वेळा त्यांच्याकडे गुपचूप जाऊन भेटलो. साहेब, आम्ही साध्वी प्रज्ञा सिंगला भेटलो, त्यांची यायची क्षमता नाही हो साहेब, नका त्याच्या मागे लागू कुत्र्याचे, आम्हाला द्या परवानगी साहेब. परंतु दुर्भाग्य, ह्या ज्या मंडपात आपण बसलोय हा मंडप आमच्या मंडपवाट्यांना वेगळ्या पद्धतीची भाषा वापरून रात्री काढावा लागला आणि सकाळी आविष्कार भुसेंनी त्यांच्या घरी जाऊन त्यांना झोपेतून उठवलं आणि सकाळी नऊ वाजता या मंडपाची रचना परत तयार झाली. दुर्भाग्य असं आहे, आपण हजार हिंदू एकत्र आलो तर ही एक मोठी शक्ती आहे आणि ती शक्ती आपल्याला दाखवून देण्याचं निमित्त या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोल दाखवता आलं. आपल्याला आज माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाची मर्यादा आहे, पाच वाजायला एक मिनिट बाकी आहे, म्हणून मी सकल हिंदू समाज मालेगाव आयोजनच्या समितीच्या वतीने हा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. धन्यवाद. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.
आमच्या साधू संतांच्या वतीने आमचे गोरक्षक मच्छिंद्रभाऊ शिर्के यांना आशीर्वाद म्हणून त्यांनाही त्यांचाही सन्मान होतोय. आदरणीय हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे, हमारे आदरणीय राष्ट्रसंत जैन मुनी निलेशचंद्रजी महाराज यांना विनंती करतो की आपण मच्छिंद्र भाऊंचाही सन्मान करावा.
अल्पावधीत पराकोटीचे प्रयत्न करून या कार्यक्रमासाठी मेहनत घेणारे दीप मंडप डेकोरेटर्स यांचं सकल हिंदू समाज मालेगावच्या वतीने जाहीर आणि हार्दिक आभार. पाचच मिनिटं, पाचच वाजले, अजून पाचला एक मिनिटं पण झालेला नाही. धन्यवाद. हा कार्यक्रम संपला. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.
फक्त पाच मिनिटच बाकी आहे. हां, पाच मिनिट, फक्त पाच मिनिटं. माईक आपला माईक माईकमध्ये नाही बोलूया ना आपण.
माईक बंद करून द्या, मग बोलू.
हां.